नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रावणी बालाजी हेंडे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुढी. मी आज आत्मविश्वास हाच यशाचा मूलमंत्र हे पुस्तक वाचले. या या पुस्तकाचे लेखक स्वामी श्रीकांतानंद हे आहेत. लेखकांनी या या पुस्तकामध्ये युवकां युवकांना अशक्य हा शब्द मनाच्या शब्दकोशातून काढून टाकावा आणि प्रगतीच्या मार्गावरील पाऊल पुढे पुढेच पुढे पुढेच पडत राहावे हा संदेश दिला आहे. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी अमेरिकेतील शिकागो शहरी आयोजित केलेल्या सभेमध्ये स्वामीजींनी हिंदू धर्माचे प्रतिनिधित्व केले. स्वामीजी स्वामीजी म्हणाले, बल हेच जीवन, दुर्बलता हेच दुर्बलता हाच मृत्यू आहे. पैसे, धन, नाम, यश किंवा विन विद्वत्ता यांमुळे त्या यांमुळे संकटांवर मात क यांमुळे संकटांवर मात करू शकतो. सर मोक्ष मोक्षगुंडम विश विश्वेश्वरय्या यश प्राप्त करण्या करण्यासाठी ध्येय प्र ध्येय प्राप्त करायला हवे. मा मानव हृदयात मानव हृदयात असलेल्या प्रेमाची दिशा जेव्हा जगाकडून ईश्वराकडे जातो त्याला भक्ती असे म्हणतात. धन्यवाद.